Hi friends, welcome back to Trendy Fashionista. सध्या काठपदर, सिल्क, डिझायनर, डेलीवेअर अशा सर्वच प्रकारच्या साड्यांमध्ये नवनवीन डिझाईन्स आणि पॅटर्न पाहायला मिळतात. गरजेनुसार आपण साड्यांची खरेदी करत असतो. कार्यक्रमांसाठी भारी डिझायनर काठपदर साड्या आपण निवडतो, तर ऑफिस वेअर, डेली वेअरसाठी सिम्पल, सोबर आणि क्लासिक पॅटर्नच्या कम्फर्टेबल साड्या आपण निवडतो. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सध्याचा लेटेस्ट आणि सुंदर साडीचा एक नवीन पॅटर्न पाहणार आहोत. सध्याच्या ट्रेंडिंग साड्यांमध्ये ही सॉफ्ट शिफॉनची साडी नव्यानेच ट्रेंडमध्ये आली आहे. ही संपूर्ण साडी चेक्स प्रिंटेड वर्कमध्ये असून साडीचा बॉर्डर जरी वर्कमध्ये येतो. तसेच या संपूर्ण साडीवर पेपर मिरर वर्क केलेले असल्याने ही साडी नेहमीपेक्षा हटके आणि ट्रेंडी वाटते. या लेटेस्ट साड्यांमध्ये आपल्याला चार कलर ऑप्शन्स पाहायला मिळतात आणि हे चारही कलर फॅशनेबल आणि ट्रेंडी आहेत. जर तुम्हाला नवीन साडी खरेदी करायची असेल तर शिफॉनची ही सुंदर साडी तुम्ही नक्कीच खरेदी करू शकता. या साडीवर व्हाईट चेक्स आणि मिरर वर्क असल्यामुळे ही साडी अधिकच सुंदर दिसते. या साडीवरील ब्लाऊज ही साडीला कॉन्ट्रास्टिंग असून जरी वेविंगचा आहे. हा ब्लाऊज तुम्ही इतर साड्यांवरही कॉन्ट्रास्ट मॅच करून घालू शकता. नेहमीच्या काठपदर सिल्क साड्या नेसण्याऐवजी सध्या अशा सॉफ्ट जरी वर्कच्या साड्या नेसण्याचा ट्रेंड सर्वाधिक आहे. त्यामुळे अशा साड्या तुम्ही नक्कीच खरेदी करू शकता. तुम्हालाही ड्रेस घालायला आवडतं, पण कोणत्या प्रकारचे ड्रेस घ्यावेत, कोणत्या कलरचे ड्रेस घ्यावेत या विचाराने तुम्ही कन्फ्यूज असाल तर सध्याच्या ट्रेंडिंग आणि सर्वांवर सुंदर दिसतील अशा ड्रेसचे कलेक्शनचा व्हिडिओ मी चॅनलवर ऑलरेडी अपलोड केलेला आहे. तो व्हिडिओ जर तुम्हाला पाहायचा असेल तर चॅनलला व्हिजिट देऊन नक्की पाहू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवनवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.